नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजचा हा व्हिडिओ खूप खास होणार आहे. ज्या आपल्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत, म्हणजे ज्या आत्ता नुकतंच शिव शिवण क्लास करत आहेत किंवा शिवणाशी रिलेटेड कामं करत आहेत, तर त्या सर्व मैत्रिणींसाठी हा व्हिडिओ फारच यूजफुल आणि ख फारच उपयोगी ठरणार आहे. तर हा स्किप न करता अगदी व्यवस्थित पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती कळेल. म्हणजे आपले जे शिलाईचं काम असतं त्यामध्ये आपल्याला खूप छोट्या छोट्या गोष्टी लागतात, पण त्या आपल्याला छोट्या वाटतात पण फार महत्त्वाची भूमिका पार पडतात. म्हणजे ह्या जर गोष्टी नसतील तर आपण शिवणकाम करू शकत नाही. तर त्या कशा पद्धतीनं हँडल करायच्या, कशा पद्धतीनं ठेवायच्या किंवा यूज कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मैत्रिणींनो, करूया आपण सुरुवात. तर हे बघू शकता, तर ही आहे आपली वही. तर ह्या वहीचे काम काय आहे, तर आपण पूर्ण ही अशी पूर्ण वही मोठी तुम्ही करा. म्हणजे जर तुम्ही आता तुमच्या शिवणकामाला सुरुवात केलेली असेल तर तुम्ही अशी मोठी वही करा आणि तुम्ही जर बाहेरची कस्टमरची कामं घेत असाल तर हे करणं गरजेचंच आहे. तर तुम्ही एखाद्या पेजवर प्रत्येकांचं असं नाव लिहून घ्या आणि ते जर कस्टमर तुमच्याकडं कायमचं येणार असेल तर एकाखाली एक त्यांचं काही असू शकतो, वन पीस असू शकतो, घागरा असू शकतो, म्हणजे जे काही असेल ते तुम्ही व्यवस्थित स्टेप बाय स्टेप एकाखाली तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या आणि तुम्ही त्यांचं नाव, फोन नंबर व्यवस्थित असं लिहून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काही जरी अडचण कटिंग करताना आली तर तुम्हाला त्यांना लगेच कॉल करता येईल. आणि अशी वही केल्यामुळं काय होतं की प्रत्येक वेळेस आपल्याला नवीन वह्या जास्त कराव्या लागत नाहीत आणि प्रत्येक पेजवर प्रत्येकांचे व्यवस्थित मेजरमेंट घेऊन आपण त्याच्या एकाखाली एक त्यांची सर्व मापे ज्या ज्या वेळेस ते कस्टमर येतील लिहून घेऊ शकतात, लिहून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही वही करू शकता, जेणेकरून तुम्हाला हे काम सोपं जाईल. तर दुसरी गोष्ट म्हणजे मैत्रिणींनो, आपला मेजरमेंट टेप. आता ह्याच्याबद्दल मी काय सांगणार आहे, तर हे बघू शकता, हे अंक मी कशी मोठी अशी ठसठशीत घेतलेली आहेत. म्हणजे जे अंक आहेत ना ती मोठी घ्या. म्हणजे काय काय मेजरमेंट टेपमध्ये काय असतं की लहान लहान अंक असतात आणि त्यामुळं काय होतं की आपल्याला मेजरमेंट घेताना किंवा काय काय वेळेस आपल्याला ते पुसटसं दिसत नाही, कारण ह्या रेषा ज्या असतात ना त्या खूप असं बारीक असतात, त्यामुळं आपल्याला ते मेजरमेंट घेताना किंवा मापं टाकताना किंवा कटिंग करताना हे लक्षात येत नाही. त्यासाठी तुम्ही टेप घेताना नेहमी ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि जर तुमचा मेजरमेंट टेपचे अंक म्हणजे जे आकडे आहेत ते फेंट झाले असतील तर ते वापरू नका, कारण आपलं जे शिलाईचं काम असतं ना त्यात खूप हे महत्त्वपूर्ण भूमिका बजावण्याचं काम हे मेजरमेंट टेप करतं. कारण हा जर टेप नसेल तर आपण पुढची शिलाईचं कुठलंच काम करू शकत नाही. तर हे बघू शकता, हे जे अंक मोठी मोठी आहेत ना ती अशा पद्धतीनं तुम्ही मोठे असणारे टेप तुम्ही घ्या. तर हे मेजरमेंट टेपबद्दल आपलं सांगून झालेलं आहे.
तर दुसरं म्हणजे मैत्रिणींनो, तुम्ही आता नवीन सुरुवात करत आहात किंवा तुम्हाला आता प्रॅक्टिसची गरज आहे तर हे बघू शकता, तुम्ही प्रॅक्टिस ना नेहमी न्यूजपेपरवर करा. कारण का सांगू का, खूप सुरुवातीला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. तर तुम्ही जर समजा ब्लाऊज पीसवर जर कटिंग करायला लागलं तर विनाकारण ब्लाऊज पीस खराब होऊ शकतो. तर तुम्ही जर खरंच आत्ता नवीन सुरुवात करत असाल तर ह्या न्यूजपेपरवरती तुम्ही भरपूर असं कटिंग करा, प्रॅक्टिस करा आणि मग नंतर तुमची प्रॅक्टिस झाल्यानंतर मग तुम्ही ब्लाऊज पीसवर कटिंग करू शकता. आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं की तुम्ही जर समजा आता कस्टमर तुमच्याकडं कायमचे येत असतील, म्हणजे तुम्ही बाहेरचे शिलाईची कामं घेत असाल आणि तुमच्याकडं फिक्स कस्टमर झालेले आहेत, तर तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्ही नवीन कटिंग करू नका. त्यांचं जर मेजरमेंट व्यवस्थित असेल, त्यांची मापं व्यवस्थित असेल तर तुम्ही अशा प्रकारचं पेपर कटिंग तयार करून ठेवा. म्हणजे त्यामध्ये कटोरीचा भाग, भाईचा भाग आणि हा भाग सगळं एकत्र करून तुम्ही स्टेपलरनं बघू शकता, ह्या मी हा स्टेपलरचा वापर करून तुम्ही दोन तीन पिन्स मारू शकता. आणि त्या मग तुम्ही कुठंही म्हणजे हे एखादं तुम्ही एखादं बॉक्स करा, त्यामध्ये हे सर्व पेपर कटिंग ठेवा, त्यांचं नाव आणि तारीख वगैरे टाकून तुम्ही असं पेपर कटिंग करून ठेवू शकता. म्हणजे जेणेकरून ते कस्टमर तुमच्याकडं नंतरच्या वेळेस आलं तर तुम्हाला डायरेक्ट ब्लाऊज पीसवर पण कटिंग करावं लागणार नाही आणि तुम्हाला हे पेपर कटिंग त्याच्यावर ठेव ठेवून पटकन तुम्हाला ब्लाऊज पीस कटिंग करून अर्जंट त्यांचा ब्लाऊज तुम्ही देऊ शकता. तर मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा मी काय करते, तर जर समजा वेळ असेल तर डायरेक्ट ब्लाऊज पीसवर मी कटिंग करते, नसेल तर मी अशा पद्धतीनं मी कटिंग करून ठेवून ह्याला स्टेपलरनं पिना मारते, म्हणजे जेणेकरून आपल्याला ब्लाऊज पीसवर प्रत्येक वेळेस मापं टाका, कटिंग करा करावं लागणार नाही आणि आपला खूप वेळ वाचू शकतो. म्हणून तुम्ही अशा पद्धतीचा वापर करून पेपर कटिंग तयार करून प्रत्येक वेळेस कस्टमर जर कायमचा असेल तर तुम्ही पेपर पट कटिंग ठेवून कटिंग करू शकता. तर ही पण पद्धत आहे. किंवा अशा पद्धतीनं तुम्ही गुंडाळी करून ठेवा, कुठल्याही तुम्ही पिशवीमध्ये वगैरे असं जरी तुम्ही पेपर कटिंगची गुंडाळी करून ठेवली तरी नेक्स्ट टाइमला तुम्ही काढून ते कस्टमर आलं की तुम्ही ब्लाऊज पीस कटिंग करू शकता. तर हे सर्व खूपच महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर आपण बघूयात आता कात्री संदर्भात. तर मैत्रिणींनो, आपलं जे शिलाईचं काम आहे ना त्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची लागणारी गोष्ट म्हणजे ही कात्री. तर ही कात्री तुम्ही मी जे सुरुवातीला शिवणकाम करत होते ना त्यावेळेस माझ्याकडं पितळी कात्री होती. तर त्या पितळी कात्रीनं काय व्हायचं की व्यवस्थित खूप छान कटिंग व्हायचं आणि हलकीच होती ती कात्री. पण ज्या वेळेस किचकट गळे असतील किंवा गळ्यांचा आकार जर समजा लहान असेल किंवा बारीक असेल तर त्यावेळेस कटिंग करताना मला थोडासा प्रॉब्लेम यायचा. तर त्यामुळं मी ही लाईट वेट कात्री आणलेली आहे. तर ती बघू शकता लाईट वेट कात्री, जेणेकरून तुमची बोटंही दुखणार नाहीत. आणि इथं बघा किती छान असं त्यांनी हे केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला कटिंग करताना बोटांना कसलाच त्रास होणार नाही. आणि ह्याचं टोक जे आहे ना हे खूप धारदार आहे, त्यामुळे व्यवस्थित असे जे टोकदार आपले गळे असतात ना, ज्यांना आपण टोक आणलेला आहे ना, ते व्यवस्थित कटिंग होतं. तर मी तुम्हाला आता दाखवते थोडक्यात. तर आता हा बघू शकता, आता हा आपला गळा आहे, थोडासा असा किचकट आहे. तर हा कटिंग करताना किती छान सुपिरियर पद्धतीनं कटिंग होतं बघा. मी आकार काढून घेतलेला आहे, फक्त तुमच्या माहितीसाठी मी दाखवत आहे की काय कशा पद्धतीनं हे छान कटिंग होतं. तर हे बघू शकता, जसं हवं असा आपण कटिंग व्यवस्थित करू शकतो, म्हणजे जेणेकरून ही कात्री बघू शकता किती छान असा आपल्याला हवा तसा आपण आकार देऊ शकतो, म्हणजे कुठंही प्रॉब्लेम येत नाही. म्हणून तुम्ही अशी लाईट वेट क प्रकारची कात्री तुम्ही दुकानातून, कुठल्याही आपल्या शिलाईचं दुकान जे असतं ना, शिलाईचं साहित्य ज्या दुकानात मिळते त्या दुकानात ही कात्री तुम्हाला मिळून जाईल. ह्या कात्रीचे रेट अडीचशे साडेतीनशे वगैरे असे आहेत. तुम्हाला जशी कात्री हवी तशी तुम्ही हे करू शकता. तर बघू शकता किती असा छान आकार असा आपला कट झालेला आहे, कुठंही फिनिशिंग व्यवस्थित आलं नाही असं झालेलं नाही, फिनिशिंग खूप छान आलेलं आहे. म्हणून ह्या कात्रीचा तुम्ही वापर करा आणि ही कात्री तुम्ही कटिंगसाठी वापरू शकता. आता ही बघू शकता तुम्ही, ही कात्री आहे, तर ही तुम्ही पेपर कटिंगसाठी ह्याचा वापर करा. आणि ह्या कात्रीचा वापर काय आहे, तर ज्या वेळेस आपण ब्लाऊज शिवून तयार झाल्यानंतर, तर आपण ब्लाऊज शिवून झाल्यानंतर हे बघू शकता, ही जी सुतं असतात बारीक बारीक, ते आपण मोठ्या कात्रीनं शक्यतो कटिंग करताना थोडीशी नवीन शिकणाऱ्यांना भीती वाटते. तर हे बघू शकता, हे कटिंग करण्यासाठी म्हणजे ही जी बारीक बारीक सुतं असतात ना, ती व्यवस्थित अगदी इथून मुळापासून आपण कटिंग करून टाकू शकतो. त्यामुळे ह्या कात्रीचा खूप छान असा आपल्याला वापर होतो, म्हणजे कुठलंही सुतं राहत नाही आणि आपलं फिनिशिंग खूप छान येतं म्हणून. आणि ही कात्रीचा दुसरा वापर म्हणजे ज्यावेळेस आपल्याकडे ओव्हरलॉक मशीन असेल तर ओव्हरलॉक मशीनचं पण अगदी जे पुढचं जे तोंड असतं ना ते खूप लहान असतं, मग ते पण कटिंग करण्यासाठी, दोरे कटिंग करण्यासाठी ह्या कात्रीचा खूप असा उपयोग होतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आता मी कात्रीचा असा उपयोग सांगितलेला आहे, म्हणून शक्यतो मी जे शिवण शिवणामध्ये वापरते ती ही कात्री वापरते. आणि ह्या कात्रीनं माझं काम खूप सोपं होतं आणि कितीही सीझनमध्ये काम असू दे पण माझे हात आणि बोटं अजिबात दुखत नाही. तर तुम्हाला ह्या कात्रीच्या संदर्भात पण मी माहिती सांगितलेली आहे. आता हा बघा, हा रीळ आहे. आपण काय करतो, शिवून झाल्या म्हणजे ज्या वेळेस आपल्याला एखादा ब्लाऊज ड्रेस शिवायचा आहे त्यावेळेस हे जे असतं ना वरचं कवर ते आपण फेकून देतो आणि नंतर मग हे असाच रीळ ठेवून टाकतो. आणि त्यावेळेस काय होतं, खूप असा गुंडाळा होतो ह्याचा, असा म्हणजे गुंता होतो आणि मग नंतर आपल्याला सोडवण्यामध्ये वेळ जातो. तर तुम्ही काय करा, हे ज्यावेळेस तुम्हाला शिलाई काम होईल त्यावेळेस हे जपून ठेवा आणि नंतर तुम्ही हा रीळ जो आहे ना व्यवस्थित असा आत घालून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट टाइमला कुणाचा ड्रेस ब्लाऊज शिवायचा असेल त्यावेळेस तुम्हाला हा प्रॉब्लेम येणार नाही आणि लगेचच तुम्हाला हा रीळ व्यवस्थित मिळेल आणि गुंताही होणार नाही. बघू शकता असं व्यवस्थित हे राहतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही रिळाचं पण मॅनेजमेंट करू शकता. तर हे बघू शकता, ही आहे आपलं जे आपण ब्लाऊजला म्हणजे गोट वगैरे तयार करतो तर त्यासाठी हा दोरा आहे. म्हणजे गोटचं गोट तयार करताना कापड घेऊन त्या कापडामध्ये हे जे आहे ना दोरा हा घालून आपण सुंदर असा गोट तयार करू शकतो. तर त्यासाठी हा दोरा आपला कुठल्याही म्हणजे शिलाईचं जे साहित्य मिळतं किंवा जे आपल्या अस्तर वगैरे मिळतं त्या दुकानामध्ये असला दोरा तुम्हाला सहज मिळून जाऊ शकेल. शकता. आता हे जे आहेत ना हे पॅचेस आहेत, तर हे पॅच जे आहेत ना हे बघू शकता, हे पॅचेस आहेत. तर हे पॅचेस असे तुम्ही पिशवीतच ठेवा, म्हणजे जेणेकरून काय होतं हवेमुळे हे काळे पडू शकतात किंवा ह्याचे जे बारीक बारीक स्टोन असतात ना ते बराच वेळा काय होतं आपण असंच जर ठेवलं तर पडून जाऊ शकतात. त्यामुळे हे वापरून झाले की हे व्यवस्थित असं कॅरी बॅगमध्ये छोट्याशा ठेवून टाका, म्हणजे जेणेकरून नेक्स्ट टाइम तुम्हाला घ्यायच्या वेळेस ते निदान व्यवस्थित वापरता येतील आणि त्याचं काळंही पडणार नाही. हे अशा पद्धतीनं तुम्ही सर्व शिलाईचं साहित्य मॅनेज करू शकता. तर दुसरं म्हणजे मैत्रिणींनो, आता ही तुम्ही बघू शकता लेस. आता ही लेस काय होतं, आपण लेस म्हणजे ब्लाऊजला ड्रेसला लावतो आणि लावून झालं की बराच वेळा काय होतं असंच सोडून देतो. मग काय होतं ह्याचं बारीक बारीक सुतं निघत जातात आणि ही लेस अशी निघून पूर्ण गुंडाळा होतो किंवा ह्याचे बारीक बारीक सुतं बाहेर आल्यामुळं त्याचं लेस खराब होऊ शकते. तर तुम्ही काय करा, ज्यावेळेस तुमची लेस वापरून होती त्यावेळेस तुम्ही ही पिन्स असती त्या लेस बरोबर, लेसच्या अशा बंडल बरोबर, तर ती पिन्स तुम्ही परत अशी व्यवस्थित त्याला खोचून ठेवा, म्हणजे जेणेकरून नेक्स्ट टाइमला तुम्हाला ते वापरताना प्रॉब्लेम येणार नाही आहे, अशी व्यवस्थित ही लेस राहू शकते. तर असंही तुम्ही लेसच्या बाबतीत करू शकता. दुसरं म्हणजे हे बघू शकता, आता हा आहे मी चॉक्ससाठी चॉकसाठी असे बॉक्स केलेले आहेत. तर हा बघा हे चॉक, हे चॉकचे तुकडे मी एकत्रित सगळे ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्याला छोटीशी डबी केलेली आहे जेणेकरून हे तुकडे असतात ना ह्याचाही खूप छान असा वापर होतो. कारण काय होतं आपण बराच वेळ टाकून देतो, पण वेगवेगळ्या कलरचे आपल्याकडे ब्लाऊज पीस येतात, मग त्यांना हे ह्याचा वापर होऊ शकतो, म्हणजे आपण मार्किंग करण्यासाठी वापरू शकतो. आणि एकत्रित ठेवल्यामुळं काय होतं की जर तुम्ही मशीनवर हा चॉक ठेवला तर बराच वेळा फुटू शकतो किंवा त्याचं जे पांढरं पीठ असतं ना ते पूर्ण मशीनभर होतं आणि परत मशीन खराब होते आणि आपल्याला पुसावं लागतं. तर तुम्ही अशी छोटीशी डबी करा आणि त्याला व्यवस्थित ज्या वेळेस हवं आहे त्यावेळेस त्या डबीतून तुम्ही चॉक घेऊ शकता आणि आहे अशी डबी परत पॅक करून ठेवू शकता. आणि तुमच्या मशीनच्या शेजारी तुम्ही एखादा टेबल ठेवा आणि टेबलवर हे सर्व साहित्य ठेवा, जेणेकरून तुम्हाला गडबडीच्या वेळेस हे वेळेत मिळू शकेल.
तर हे बघू शकता, हुकसाठी पण मी अशी डबी केलेली आहे. म्हणजे हुक असू दे, बटन असू दे, तुम्ही एकत्र ह्या डबीमध्ये ठेवू ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा तुम्ही काढू शकता. हे हुकचं पॅकेट तसंच जर तुम्ही टाकलं तर बऱ्याच वेळा काय होतं की एक एक करून हुक केरामधनं निघून जातात, पडून जातात आणि मग ते सापडत पण नाही आणि वेळेला जर आपल्याकडं हुक नसेल तर परत पंचायत होती. त्यामुळं अशा पद्धतीचं तुम्ही एखादी डबी करून त्यामध्ये तुम्ही हुक पण ठेवू शकता. तर हे बघू शकता, आता आपल्याकडं आपण शिलाई काम करतो त्यावेळेस आपले शोचे खूप अशी सारी बटणं असतात. मग आपल्याला वाटतं की ते कुठं ठेवायचं किंवा पडून जाण्याची शक्यता खूप असते. तर तुम्ही असं एकत्र असं पिन, मोठी पिन घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही असे बट बटन व्यवस्थित असे ॲडजस्ट करून ठेवा. आता हे बघू शकता, खूप सारे असे बटन्स आहेत. तर ते बटन्स व्यवस्थित तुम्ही असं एकत्रित असं ह्या पिनमध्ये एकत्रित करून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ज्या ज्या वेळेस एखादं ब्लाउ ब्लाऊजला म्हणा किंवा एखाद्या फ्रॉकला शोचं बटन जर तुम्हाला लावायचं असेल ना, तर लगेचच तुम्ही ही पिन ओपन करून घेऊन एखादं बटन तुम्ही काढून परत ही पिन आहे अशी जॉईंट करून ठेवू शकता. म्हणजे ह्या छोट्या छोट्या फार गोष्टी आहेत पण त्या खूप महत्त्वाच्या आहेत. तर हे बघू शकता, आपली ही नॉट आहे. तर बराच वेळा आपण नॉट वापरून झाली की असंच टाकतो, म्हणजे आता गडबडीच्या वेळेस. तर तसं न करता जेवढी नॉट तुम्हाला गरजेची आहे तेवढी काढून घ्या आणि नंतर ती नॉटचं तोंड जे आहे ना ते पूर्ण एखादा असं नॉटचं हे तुकडा वरती उचलून त्यामध्ये अशी नॉट पूर्ण दोन वेळा अशी त्यामध्ये ॲट असं हे करून ठेवा, अडकवून ठेवा. म्हणजे नेक्स्ट टाईमला तुम्हाला पटकन असं काढता येईल आणि ह्याची सुतं आणि धागे पण निघणार नाहीत. आणि तुम्ही ज्यावेळेस शिलाई काम करताना मैत्रिणींनो त्यावेळेस ही पट्टी पण खूप महत्त्वाची आहे. म्हणजे जर समजा तुम्ही ड्रेसचं कटिंग करत असाल किंवा ब्लाऊजचं कटिंग करत असाल त्यावेळेस काय होतं, बऱ्याच वेळा जरा क्रॉस असतो कपड्याला आणि त्यावेळेस तो क्रॉस व्यवस्थित कट कर अशी व्यवस्थित पट्टी ठेवून आखून तुम्ही व्यवस्थित कटिंग करून घ्या, म्हणजे जेणेकरून तो क्रॉस पण दूर होईल आणि व्यवस्थित आपल्याला ड्रेस किंवा ब्लाऊज कटिंग करता येईल. तर ह्या पट्टीचं पण खूप महत्त्व आहे आणि ह्या पट्टीशिवाय आपण कुठलंही काम करू शकत नाही. म्हणजे पेपर कटिंग असू दे, ब्लाऊज असू दे, आपली सलवार असू दे, पण ह्या पट्टीचा वापर खूप महत्त्वाचा आहे. पट्टीचा वापर करूनच तुम्ही कटिंग करा. तर ह्या सर्व गोष्टी आहेत. आणि हे आहे इलॅस्टिक. इलॅस्टिक आपल्याला लागतंच, म्हणजे हे एक इंची आहे, दीड इंची पण असतं आणि तुम्ही बघू शकता हे अर्धा इंची पण आहे. म्हणजे तीन चार टाईपमध्ये इलॅस्टिक असतं, जे हे आपल्याला फ्रॉकसाठी किंवा पुढं जर स्लीव्जला लावण्यासाठी ह्या इलॅस्टिकचा वापर होतो. आणि आपण जी सलवार शिवतो सिगार वगैरे ते त्यामध्ये जे आपण इलॅस्टिक घालतो हे एक इंची घालतो. म्हणजे हे इलॅस्टिक पण आपल्याला शिवणकामामध्ये खूप गरजेचं आहे. आणि हे बघू शकता, हे आहे आपलं हे म्हणजे कॅनव्हास, म्हणजे बॉटम कॅनव्हास. ज्यावेळेस सलवार शिवतो त्यावेळेस सलवारीचा जो पाय असतो खालचा तळा त्याला बॉटम म्हणतो. त्या बॉटममध्ये वापरण्यासाठी हा कॅनव्हास आपण वापरतो, म्हणून ह्याला बॉटम कॅनव्हास म्हणतो. तर मैत्रिणींनो, ह्या सर्व आपल्या शिलाईशी रिलेटेड गोष्टी होत्या. ह्या आपल्याला वाटताना वाटतात खूप छोट्याशा, पण ह्या खूप महत्त्वाची भूमिका आपल्या शिवणकामामध्ये पार पडतात. कारण ह्या जर गोष्टी नसतील तर आपण पुढचं कुठलंही काम करू शकत नाही. म्हणजे बघू शकता, वही असू दे, कात्री असू दे, टेप असू दे, चॉक असू दे, ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. जर ह्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला वेळेत नाही सापडल्या किंवा त्या नसतील आपल्याजवळ तर आपण पुढचं कुठलंही शिलाईचं काम करू शकत नाही. म्हणून ह्या वाटताना छोट्या गोष्टी वाटतात, पण ह्या खूप महत्त्वाची भूमिका पार पडतात. म्हणून ह्या ह्या बेसिक जरी असल्या तर अगदी आपला शिलाईचं काम व्यवस्थित पार पाडण्याचं काम ह्या गोष्टी करत असतात. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल तो तर तुम्हाला हा व्हिडिओ खूपच उपयोगी ठरेल आणि जसं मी सांगितलं त्या पद्धतीनं तुम्ही सगळ्या वस्तू मॅनेज केल्या तर तुम्हाला त्या वेळच्या वेळी मिळतील आणि कुठलाही तुमचा गोंधळ होणार नाही. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यूजफुल वाटला का, नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.